कॉम्प्युटरवर त्याचं नाव शोधणं वगैरे ते ते करावं लागेल. त्याच्यासाठी हेल्प डेस्क आहे. फॉर्म मला भरायचा आहे तर काय काय भरायचं वगैरे इथे समजा आपण फ्लेक्स वगैरे लावून देऊ घातलं की नॉमिनेशन फॉर्म कसा भरायचा आहे.
सातपुडच्या विषयावर आपण काही उपाययोजना केलेल्या आहेत?
नाशिक महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने तेवीस तारखेपासून नामनिर्देशन पत्र दाखल करायची प्रक्रिया सुरू होते. आचारसंहिता पंधरा तारखेपासूनच लागू झालेली आहे. आचारसंहितेची कठोर अंमलबजावणी, त्याच पद्धतीने उमेदवारांना नामनिर्देशन पत्र सुलभरित्या भरणं सोयीचं व्हावं, त्यामुळे आम्ही त्याकरता आम्ही उपाययोजना आता सुरू केलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही उद्या सकाळी साडेदहा वाजता जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांची आम्ही बैठक इथे घेत आहोत, जेणेकरून त्यांना नामनिर्देशन पत्रासंदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन आम्हाला करता येईल.